Kolhapur गगनबावडा रस्त्यासाठी भामटे गावातील शेतकऱ्यांची जमीन घेतली आहे, पण त्या शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी रस्त्याचं काम बंद पाडलंय. 4 पट नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय जमीन देणार नाही अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. दरम्यान करवीरचे प्रभारी प्रांताधिकारी प्रसाद चौगले यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. प्रस्ताव दाखल असलेल्या शेतकऱ्यांना 8 दिवसात दुप्पट दरानं भरपाई देण्याचं आश्वासन प्रांताधिकाऱ्यांनी दिलं. त्यानंतर शेतकऱ्यांनी रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी सहमती दिली. Kolhapur गगनबावडा रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आहे, पण भामटे इथल्या अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे बाळासो देसाई, नामदेव पाटील, प्रमोद पाटील, अस्ती पाटील आणि विक्रम देसाई या शेतकऱ्यांनी रस्त्याचं काम रोखलंय. या शेतकऱ्यांची 38 गुंठे जमीन रस्त्यात गेली आहे, पण शेतकऱ्यांचा विरोध जुगारून पोलीस बळाचा वापर करत रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केला. दरम्यान शेतकरी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये वाद झाला. त्यानंतर करवीरच्या प्रभारी प्रांताधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. रस्त्यामुळे बाधित झालेल्या जमिनीचे पैसे दिल्याशिवाय काम सुरू करू देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. दरम्यान ज्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव दाखल झाले आहेत त्यांना येत्या 8 दिवसात दुप्पट दरानं नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन प्रभारी प्रांताधिकाऱ्यांनी दिलं. पण 4 पट नुकसान भरपाईवर शेतकरी ठाम राहिले. प्रांताधिकाऱ्यांच्या शिष्टाईनंतर शेतकऱ्यांनी रस्त्याचं काम सुरू करण्यास सहमती दर्शवली आहे.